विभागातर्फे गोस्वामी तुलसीदास यांच्या जयंतीच्या निमित्ताने हा जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः महाविद्यालयाचा प्राचार्य या नात्याने आणि तुमचा मोठा पालक या नात्याने मी हिंदी विभागाचं मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन पण करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आखला. आणि त्याच वेळेस एका त्यांच्या हिंदी विभागाच्याच एका माजी विद्यार्थिनीचा सत्कार करून त्यांनी एक चांगला पायंडा आपल्याकडे निर्माण केला. असे कार्यक्रम वारंवार करण्याची संधी आम्हाला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे. याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना मेहनत करावी लागेल, पण 5च मिनिटात आपल्याला सगळं उरकायचं म्हणल्यावर काय होत नाही. मला हे सांगायचं विद्यार्थी मित्रांनो की तुमचं आयुष्य घडवण्याचा अधिकार कोणाला आहे? नाहीतर मग आपण राम को है, रहीम को है, खुदा को है, अल्लाह को है असं म्हणत जर बसलो तर मग काय आपलं भलं होणार नाही. तुम्हाला जी शक्ती दिली आहे ईश्वराने ती तुमचं भविष्य घडवण्यासाठी तुमच्यासाठी पुरेशी आहे. पण आपल्याला कसं वाटतं, मोबाईल एवढं बघायचं सर, ह्याचं काम इतकं लागलं ना, 8-8 घंटे आम्ही ह्याच्यातच असतो, पुन्हा अभ्यासाला वेगळा वेळ द्यायला आमचे डोळे ते नीट राहावे लागतील. आणि तुम्ही बघताय की प्राचार्य तेच करायला असते, प्राध्यापक एक मोबाईल घेऊनच बसलेले असते, सगळे मोबाईलवरच आहेत. आणि मग याच्याने काय होतं, आपला वेळ वाया जातो आणि आपलं आयुष्य जे घडायला पाहिजे ते बिघडायला लागतं. घडणं आणि बिघडण्यात काही फरक नाही, फक्त ब काढलं की घडतं, ब लावलं की बिघडतं, काहीच फरक नाही त्यामध्ये. आणि तुम्ही हा विचार करताय की आता बघा तुम्हाला सांगतो, सगळ्यात मुलांना मुलींना हे जे वय आहे ना आत्ताचं, हे तुम्हाला जे वाटतं ना की आपल्याला घडायचं आणि बिघडायचं वय, त्याच्यामध्ये एवढंच अंतर आहे. 8वी 9वी पासून तुमच्या मनात एक वेगळं वातावरण तयार होतं. ते काही तुमच्यासाठीच आहे असं नाही, जगातला कोणी, म्हणजे मी पण त्या वयात असताना मला जे वाटत होतं तेच तुम्हाला आता वाटतं. आमच्या खापरपंजालाही जे वाटत होतं तेच मलाही वाटत होतं, आणि पुढच्या 10-20 पिढ्यानंतर पण हेच वाटणार आहे. ही निसर्गाची कमाल. तुम्ही तारुण्यात आलात की तुम्हाला काय वाटतं की आता आपल्याला वेगळ्या भावना येऊ लागल्यात, मग त्याच्याकडे आपण लक्ष देतो. त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काय आहे माहीत आहे? ते सलमान खानने एक कुठेतरी सिनेमात सांगितलं बघा की असं काही बना की लाईन लागली पाहिजे आपल्या मागं, मग मुलाची असू द्या किंवा मुलींची असू द्या. एवढं कर्तबगार जर झालो तर लागते, नाही तर आपल्याला कुत्र्यासारखं मागं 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 फिरत आपली जिंदगी जाते, पण आपल्याला काहीच मिळत नाही. म्हणून तुम्ही कर्तबगार बना. गोस्वामी तुलसीदास यांच्या संदर्भात बोलत असताना मी एक सांगेल की आपल्या देशात किती रामायण आहेत? मग
8.
गुगलचा वापर करा आत्ता. म्हणजे काय होतं बऱ्याचदा की तुम्ही गुगलवर काय बघताय, मोबाईलमध्ये काय बघताय याला नाही अर्थ. तुम्ही त्याच्यात बघा की आत्तापर्यंत जगात किती रामायणाचे प्रकार आहेत. काही ठिकाणी सीता राम बहीण भाऊ दाखवलेले आहेत, काही ठिकाणी आणखीन वेगळी नाते काही काही दाखवलेले आहेत. त्यामुळं तुम्ही बघा, हे इथं भारतामधलं सगळ्यात चांगलं व्हर्जन जर कोणतं असेल तर ते आहे तुलसीदासाचं रामायण. याच्यामध्ये जे सांगितलंय, हे लोक काय करतात, वेडे होते का हे लिहित बसायला? बऱ्याचदा असं सांगतात लोक की रामायण आधीच लिहिलं होतं, त्याच्यानुसार घडलंय, असं पण सांगतात आपल्याला. मग ते हुडकत फिरायचं काही कामच नव्हतं ना रामाला. तुम्ही जर रामायण सिरियल बघितलं असेल तर मग तो झाडाला विचारत होता की सांगा झाडांनो, सांगा पाखरांनो की माझी सीता कुठे गेली म्हणून तो जो अरण्य रुदन करत असतो ते सांगायची वेळ काय येते किंवा विचारायची काय वेळ येते? त्यांनी पुस्तक वाचायला पाहिजे होतं लगेच की कोण नेलं याला, रावण नेलं, चला मग. हे असं नाही आहे. आपल्याकडं इतिहासामध्ये काय आहे की सगळी 18 पुराणं ही आज्ञार्थी भाषेत लिहिलेली आहेत. म्हणजे कसे लिहिलेले असतात, हा राजा राज्य करेल, त्याच्यानंतर त्याचा मुलगा 10 वर्षासाठी राज्य करेल, त्याच्यानंतर त्याचा मुलगा 15 वर्षासाठी राज्य करेल, असं ते लिहितात. वास्तविकपणे ते मागं घडून गेलेलं असतं, तेच लिहिलं जातं. आणि मग आपल्याला असं वाटतं की काय भारी होतं, अगोदर त्यांना कसं कळालं असेल, हे अगोदर वगैरे काही कळत नसतं. इतिहासाचा जर अभ्यास केला तर तुमच्या असं लक्षात येईल की रामायण असू द्या, महाभारत असू द्या, काही असू द्या. आणि तुमच्या साठी सांगतो की रामायण आणि महाभारत धर्म कोणता याच्याशी काही देणं घेणं नाही, मानवाच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. भावाने बहिणीबरोबर कसं राहावं, बायकोबरोबर नवऱ्याने कसं राहावं, भावा भावांनी कसं राहावं, आईबरोबर मुलांनी कसं राहावं, मुलाबरोबर पित्याने कसं राहावं, हे सगळं आदर्शवाद जो आहे तो त्याच्यात सांगितलं. मग तो इस्लामला लागू नाही का, बौद्धांना लागू नाही का, ख्रिश्चनांना लागू नाही का, सगळ्यांना लागू आहे. कारण हे जे लिहितात ना हे संपूर्ण मानवजातीसाठी लिहिलेलं असतं आणि म्हणून आपण त्याचा विचार करायचा. महाभारत एक असा ग्रंथ आहे की त्याच्यात जे आहे ना तेच सगळं जगात आहे आणि त्याच्यात जे नाही ते जगात कुठंच नाही. अशा प्रकारचे हे जे महान ग्रंथ आहेत हे माणसाच्या आयुष्यामध्ये प्रेरणा निर्माण करत असतात. तुम्ही पण हे लक्षात ठेवा की बऱ्याचदा काय होतं की तास नाही म्हटलं की आपल्याला खूप आनंद होतो, बरं झालं चला बाहेर. मी तर बाहेरच बघतो, काही मुलं आता आपले तिकडेच असतात काय, मी फिरल्यावरच येतात ते, नाही तर मग ते म्हणतात आले प्राचार्य चला मग, लगेच बाहेर निघतात, म्हणजे डायरेक्ट गेटच्या बाहेरच. आणि मी तिथून परत आलो की लगेच मागमागे येऊन तिथंच बसते. त्यांची जागाच ठरलेली आहे तेवढीच बसायची, त्याच्या पलीकडे कुठं जातच नाहीत ते. मग अशी मुलं जर असतील तर त्यांचं आयुष्य कसं घडेल? नाही घडणार. तुम्हाला एक लक्षात ठेवा, मी जे सुरुवातीला सांगितलं की तुमचं वय आहे घडण्याचं आणि बिघडण्याचं, ठरवून तुम्हाला घडावं लागेल. बिघडण्याची प्रक्रिया करण्यासाठी काही ठरवायची गरज नाही, आपोआपच बिघडत जातं माणूस, त्याला काही वेगळं नाही. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर कधी लहान मुलांना बघितलं असेल, आता मी नेहमी सांगतो ते उदाहरण, एक काढायला सांगितलं ना ते उलटं एक काढतं.
कुठल्याही लहान पोराला बघा, त्याला कोणी शिकवलेलं नसतं, ते उलटं एक काढतं. मग त्याला त्या उलटं काढण्यासाठी त्याला किती तरी शिकवावं लागतं, मग ते उलटं काढायला सुरुवात करतं. उलटं काढायला कोणी शिकवलं त्याला? तुम्ही कोणी शिकवलं होतं का? नाही, नैसर्गिकच आहे ते उलटं करायचं. आणि म्हणून तुम्हाला प्रयत्नपूर्वक काय करावं लागेल, आपल्याला घडवावं लागेल. आणि त्याच्यासाठी चारित्र्य संपन्न जीवन जगणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि चारित्र्य संपन्न जर जीवन नसेल आपलं तर मग सगळ्याला घाबरावं लागतं, याला भी त्याला भी, आले की बाबा कोण काय करते की कोण काय करते की. तुम्ही ताठ मानेने जर तुम्हाला जगायचं असेल आयुष्यात तर तुम्ही तुमचं चारित्र्य इतकं चांगलं ठेवलं पाहिजे की ज्याला म्हणतो ना पारदर्शक, ज्याला म्हणतो आपण नितळ पाण्यासारखं आपलं कॅरेक्टर असलं पाहिजे. आणि हे कॅरेक्टर तुम्हाला मजबूत बनवतं, नुसतं शरीराने नाही, मनाने, बुद्धीने आणि आत्म्याने पण ते बलदंड बनवतं. त्यामुळे तुम्हाला या पद्धतीचा विचार करायचा आहे. तर आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन की तुम्ही जास्त ऐकायला शिका, वाचायला शिका, वाचन केल्यानंतर त्याच्यावर मनन करा, चिंतन करा आणि जे चांगलं वाटलं ते लोकांना सांगा. याच्यातनंच काय होतं, विकास होत राहतो. चांगलंच बोलायचं असतं. आम्ही इथं येऊन तुम्हाला जे सांगतो, आणि बघा एक सांगतो, मला जर कोणाला शिव्या द्यायच्या असतील तर मी स्टेजवरून देईल, त्याला एकट्याला कुठेतरी घेऊन शिव्या देईन का, प्रूफ पण नको त्याचा. पण चांगलं सांगायचं असल्यावर जग जाहीर सांगताय, मग जे जग जाहीर सांगताय का तेच बोलायचं. वाईट का नाही विचार करायचा? कारण वाईट विचार केल्याने त्या समोरच्याला कळत पण नाही ना आपल्याबद्दल वाईट विचार करतोय म्हणून, पण त्याचं नकारात्मक मन त्याला त्याचा ऱ्हास करत असतं. आणि म्हणून आपण फक्त पॉझिटिव्ह राहायचं, सकारात्मक राहायचं. सकारात्मक राहणं म्हणजे वाईटाचं पण चांगलं होऊ दे असं म्हणायचं असं नाही त्याचा अर्थ. त्याचं त्याला मिळू दे, आपल्याला काही देणे नाही. सत्यमेव जयते हे आपलं भारताचं जे ब्रीद वाक्य आहे त्याच्यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. चारित्र्य संपन्न जीवन जगायचं आणि ज्ञानाची साधना करायची. अनुप जलोटाचं एक भजन आहे हिंदीतलं, की तो असं विचारतो, म्हणजे तो फक्त गाणार आहे, पण मी त्याचं भजन ऐकलं त्यातलं मला तेवढंच वाक्य जास्त आवडलेलं आहे की तो असं म्हणतो की आता तुम्हाला मी प्रश्न विचारतो की ह्या पृथ्वीपेक्षा जड काय आहे, ह्या पृथ्वीपेक्षा जड काय आहे, वजनदार काय आहे आणि पाण्यापेक्षा पातळ काय आहे, हा प्रश्न आहे तिथं. तर तो हे संताचंच आहे ते भजन. तर तो काय म्हणतो, तो पहिल्यांदा विचारलं त्यावेळेस मलाही प्रश्न पडला की काय उत्तर आहे याचं. मग तो सांगतो की जल से पतला ज्ञान है और पाप भूमि से भारी.
पाप जे असतं ना ते ह्या पृथ्वीपेक्षा जड असतं, म्हणून ते आपल्याला घेऊन बुडतं. आणि ज्ञान हे पाण्यापेक्षा पातळ असतं, त्यामुळे ते आपल्याला विकसित करतं. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, जल से पतला ज्ञान है और पाप भूमी से भारी. रंग दे चुनरिया काय चल हे ना, हे जे भजन आहे ते ऐका. आणि तुम्हाला सांगतो की काही फालतू गाणे ऐकण्यापेक्षा मोबाईलमध्ये पण इतकं खूप ज्ञान आहे ना तुमच्यासाठी, तुम्हाला डेव्हलप होण्यासाठी सुद्धा खूप आहे. आता मी सतत गाडीत जाताना भाषणच ऐकतो, मी गाणी बिणी ऐकत नाही फारसं. कुठल्याही विषयावरचं चांगलं मार्गदर्शन असेल तर घ्यायचं. आता मी सकाळी फिरायला जातो, तासभर फिरताना मी आज काय ऐकलं तर विनोबा भावेंनी सांगितलेलं स्वतःचं विसर्जन कसं करायचं, म्हणजे स्वचं विसर्जन म्हणजे इगो संपवायचा कसा, याच्यावरचं एक मोठं प्रवचन होतं, व्याख्यान होतं, ते मी ऐकत होतो. याच्याने काय होतं, आपल्यात पण दोष असतात. म्हणजे असं समजू नका प्राचार्य म्हणजे फार भारी असतो, काही नसतं, तो पण माणूसच असतो ना, त्यालाही हाडामास आहेत ना, त्यालाही भावभावना आहेत, तोही बिघडू शकतो. तर ते बिघडायचं नाही म्हणून ऐकायचं. आणि म्हणून तुम्ही पण चांगलं चांगलं ऐका, जे सर सांगतायत ते ऐका आणि त्याच्यावर विचार करा, चिंतन करा आणि आपलं आयुष्य घडवा. आज तुलसीदासांच्या या जयंतीच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.